नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हर्षवर्धन डेअरी फार्ममध्ये. बघू शकता आज आपण बाजार दाखवणार त्यांच्या माध्यमातून. आपला एक नंबर क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे असतात कंटिन्यू बाजारात. म्हशी बघा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. ही म्हैस बघू शकता, समोर म्हैस आहे, अं, तिसऱ्या नाही आणि प्युअर जातीला मुर्रा आहे. मुर्रामध्ये आता खाली व्हायला आठ दिवस कच्ची म्हैस आहे. तुम्ही तिच्या ठेका बिका बघा व्हिडिओच्या माध्यमातून. कच्ची म्हैस आहे. तर हिची किंमत सांगितली आपल्याला त्यांनी एक लाख वीस हजार रुपये, तर कमी जास्त करून दिली जाणार आहे. बारा लिटरच्या बोली ते पक्की, सांगायला चौदा आहे पण पक्की बारा लिटरच्या बोली तुम्हाला ही म्हैस येणार आहे. ही दोन नंबरची म्हैस बघू शकता, त्यांच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे म्हैस. आ- आठ दिवस टाईम येईल पण आणि सेम त्याच रेटमध्ये म्हैस आहे. ही तुम्हाला बारा लिटरच्या बोलीत पक्की म्हैस दिली जाणार आहे. सांगायला चौदा आहे, एक दोन लिटर इकडे तिकडे होत असतं खाण्यापिण्यावरती. अजून एक त्यांच्याकडे एकदम क्वालिटीत म्हैस आहे, बघू शकता मुर्रामध्ये. हिचे पण सांगायला आपण एक लाख दहा हजार रुपये सांगितलेले आहेत, कमी जास्त करून दिली जाईल. हिला पंधरा दिवस टायमिंग आहे. आता आपण पुढे जाऊन म्हशी पाहू. बघू शकता त्यांच्या दावणीच्या अजूनही म्हशी आहेत. आता ही म्हैस त्यांच्या दावणीवरून विक्री झालेली आहे. ही म्हैस त्यांनी एक लाख एकवीस हजार रुपयाला विक्री झाली, खाली झालेली आहे आणि आता पिळून वगैरे शेतकऱ्याला दिलेली आहे. अजून एक टॉप क्वालिटीत बघू शकता,
मर्दानी नाद लागत फक्त त्याला.
एक नंबर क्वालिटीचे म्हैस आहे. सांगायला ते दीड लाख सांगितलेले आहेत, कमी जास्त करून दिले जातील.
मर्दानी नाद लागत फक्त नाद.
तर ही अजून एक त्यांच्या डेअरी फार्मवरची मग वगैरे एकदम कवळी आहे, बघू शकता. दुसऱ्या नाही, आठ दिवस कच्ची आहे. हिची किंमत सांगायला त्यांनी सांगितले एक लाख पंधरा हजार रुपये, कमी जास्त करून दिली जाईल. एकदम प्युअर मुर्रामध्ये आहे. तर आता ही बघू शकता, एक प्युअर मुर्रामध्ये त्यांच्याकडे एक म्हैस आलेली आहे. ही म्हैस जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आपण स्क्रीनवरती दिलेला आहे. अं, म्हशीची डिटेल अशी आहे, सांगायला त्याची किंमत एक लाख वीस हजार रुपये. दुधाला बारा लिटरला बोलीच राहील. अजून आठ दिवस कच्ची म्हैस आहे. एक म्हैस त्यांच्या डेअरी फार्मवरती उपलब्ध आहे. म्हैस बघू शकता, खाली झालेली म्हैस आहे. हिला चौदा लिटरच्या बोलीत आहे. एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, कमी जास्त करून दिली जाईल. पाच दहा हजार मान सन्मान केला जातो. म्हैस बघू शकता तुम्ही सगळ्या बाजूनी. एकदम क्वालिटीच्या म्हशी आपल्या. आता हा, बघू शकता ही एक म्हैस आहे त्यांच्याकडे अजून चौदा लिटरची क्षमता आहे तिची दुधाची.
दहा सांगा कमी जातो.
खाली व्हायला टाइम आहे तिला अजून. चौदा लिटरच्या बोलीत देणार आहे, अंगाच्या सडाच्या बोलीत देणार आहे. याची किंमत सांगायला सांगितलेली त्यांनी एक लाख तीस हजार रुपये, कमी जास्त करून फायनल फायनल एक लाख पंधरा हजार रुपयाला म्हैस तुम्हाला देणार आहेत ते. म्हैस बघू शकता एकदम क्वालिटी ते. तुम्ही ठेका बिका बघितला जर म्हशीचा ना, एक नंबर बाजारात आहे ना आज त्यांची दावण एकदम उठून दिसते. अजून ही म्हैस बघू शकता, हिचे पण तुम्हाला कमी जास्त रेट करून दिली जाणार आहे. हिच्या खाली पारडी आहे, एक लाख पंचवीस हजार सांगितलेले आहेत. ही पण चौदा लिटरच्याच बोलीत म्हैस आहे. मित्रांनो अजून एक खाली झालेली म्हैस आहे त्यांच्या डेअरी फार्मवरती.
अं, म्हैस एकदम मोठ्या मापात आहे, खाली पारडी आहे आणि ही दुधाच्या गॅरंटीतली म्हैस आहे. सांगायला एक लाख वीस सांगितले, कमी जास्त केले जाईल. म्हैस खाली होऊन सगळे एक चार पाच दिवस झाले, अजून म्हैस व्यवस्थित दुधावर आलेली नाही आहे, तरी तुम्हाला चौदा लिटरच्या बोलीत म्हैस दिली जाणार आहे. म्हैस एक नंबर क्वालिटीची, मोठ्या मापाची आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. शिंगडी पगडी बघू शकता, एकदम प्युअरमध्ये मुर्रामध्ये अशाच म्हशी आपल्या हर्षवर्धन डेअरी फार्मवरती कायम मिळत असते, येऊन नक्कीच खरेदी करा. तर बघू शकता ही अजून एक त्यांची दावण आहे हर्षवर्धन डेअरी फार्मची बाजारातली दुसरी. तर या सगळ्या म्हशी ऐंशी हजारापासून दीड लाखापर्यंत म्हशी बघू शकता, ठेके बिके म्हशीचे व्हिडिओच्या माध्यमातून. खाली झालेल्या म्हशी आहेत जवळजवळ सगळ्या, आणि सगळ्या म्हशी चौदा ते सोळा लिटरच्या दरम्यानच्या म्हशी आहेत. सगळ्या म्हशीची किंमत ऐंशी हजारापासून दीड लाखापर्यंत आहे. ह्या पण म्हशी आपल्याकडे सगळीकडे विक्रीसाठी अवेलेबल आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण खाली दिलेला आहे.